सर्वांना नमस्कार. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण हर घर तिरंगा हे अभियान राबवत आहोत आणि या अभियानाअंतर्गत आपणा सर्वांना आपल्या घरावर तिरंगा फडकवायचा आहे. त्याचबरोबर तिरंग्यासोबत सेल्फी घेऊन आपल्याला www.harghartiranga.com या वेबसाईटवरती अपलोड करायची आहे. सेल्फी अपलोड केल्यानंतर आपणाला एक छानसं प्रमाणपत्र मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली तिरंग्यासोबतची सेल्फी आणि प्रमाणपत्र कशाप्रकारे अपलोड करायचं आणि ते कशाप्रकारे मिळवायचं याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. क्रोम ब्राउझरवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला www.harghartiranga.com या वेबसाईटला भेट द्यायचं आहे. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं एक पेज ओपन होणार आहे. पहा, हर घर तिरंगा हे भारत सरकारचं एक पेज आपल्यासमोर ओपन झालेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला अपलोड सेल्फी हा टॅब दिसत आहे. त्याचबरोबर खाली आपल्याला जर पाहिलं तर 3 स्टेप दिसत आहेत, स्टेप 1, स्टेप 2 आणि स्टेप 3. त्याचबरोबर आतापर्यंत किती लोकांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला आहे त्याबाबतची माहिती दिसत आहे. तसेच आपण आपली सेल्फी कशा प्रकारे अपलोड करायची आहे आणि प्रमाणपत्र कशा मिळवायचं आहे याबाबतची देखील माहिती दिसत आहे. त्यासाठी आपण अपलोड सेल्फी या टॅबवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्यासमोर 3 स्टेप येणार आहेत. त्यानंतर आपण नेक्स्ट या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपलं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायचा आहे. त्याचबरोबर कंट्री आपल्याला सिलेक्ट करायची आहे, इंडिया किंवा अदर, आणि त्यानंतर स्टेट देखील आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. आपण ज्या राज्यात राहतात तो राज्य आपण या ठिकाणी निवडायचं आहे. आपण आपल्या राज्याची निवड केल्यानंतर आपल्याला खाली अपलोड सेल्फी हे बटन दिसत आहे. तर आपण आता अपलोड सेल्फी या बटनावर काय करूया, क्लिक करूया. अपलोड सेल्फी या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ब्राउझर फाईल आणि क्लिक पिक्चर अशा प्रकारचे 2 टॅब दिसत आहेत. त्यापैकी जर आपण क्लिक पिक्चर यावर क्लिक केल्यानंतर आपली सेल्फी आपल्याला तिरंग्यासोबत घ्यायची आहे. या ठिकाणी आपली तिरंग्यासोबतची सेल्फी आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो, किंवा आपण यापूर्वी जर आपल्या तिरंग्यासोबत आपली सेल्फी घेतली असेल आणि ती जर आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह असेल तर तिचा फोटो देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्यासाठी आपण ब्राउझर फाईल या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि ब्राउझर फाईल या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलच्या अल्बममध्ये ज्या ठिकाणी आपण ती सेल्फी अपलोड ठेवलेली आहे ती सेल्फी आपण या ठिकाणी काय करायची आहे, अपलोड करायची आहे.
त्यानंतर सबमिट या बटनावर काय करायचं आहे, क्लिक केलं आहे. पण या ठिकाणी हर घर तिरंगा वन्स देखील आपल्या फोटोवर आपल्याला लिहिलेलं दिसत आहे आणि आपण सबमिटवर आता काय करायचं आहे, क्लिक करूया. सबमिटवर क्लिक केल्यानंतर इमेज अपलोड सक्सेसफुली असं येणार आहे. त्याखाली डाउनलोड इमेज आणि त्याच्या खाली जर पाहिलं आपण तर जनरेट सर्टिफिकेट हे टॅब आहे. त्या जनरेट सर्टिफिकेट या बटनावर आपण काय करूया, क्लिक करूया. या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं आपलं या उपक्रमामध्ये भाग घेतल्याचं सर्टिफिकेट मिळणार आहे. ते सर्टिफिकेट आपण सोशल मीडियावर शेअर देखील करू शकतो किंवा ते सर्टिफिकेट आपण काय करू शकतो, डाउनलोड देखील करू शकतो. तर आपण डाउनलोड या ठिकाणी जर क्लिक केलं तर आपल्याला मोबाईलमध्ये आपल्याला PDF स्वरूपामध्ये अशा प्रकारचं छानसं या हर घर तिरंगा या उपक्रमामध्ये सहभाग घेतल्याचं सर्टिफिकेट मिळणार आहे. तर मला आशा आहे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे आपली सेल्फी अपलोड करायची आहे आणि सर्टिफिकेट कशा प्रकारे मिळवायचं आहे याबाबतची संपूर्ण माहिती मिळाली असेल. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.